मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, मराठी मॅट्रिमोनी.
पुणे महानगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घेण्याची हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि यालाच आता काँग्रेस नेते Mohan Joshi यांनी विरोध करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, काय नेमकी तुमची भूमिका काय आहे? कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादी आता महाविकास आघाडीत येणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
नाही, आमच्याकडे असा कुठलाही प्रस्ताव आलेला नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये जे पक्ष सत्तेमध्ये असतील त्यांच्याबरोबर काँग्रेस कधीच आघाडी करू शकत नाही. कारण काँग्रेसची विचारधारा जी आहे ही सातत्याने जातीयवादी शक्तींच्या विरोधात आम्ही लढत आलेलो आहोत. या महायुती सरकारच्या विरोधामध्ये ज्यांनी पुणेकरावर अन्याय केला, गेल्या 7 वर्षामध्ये महानगरपालिका किंवा त्याच्या आधी भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी सरकार होतं, केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये पुणे शहराची विकास झालेला नाही आहे, अनेक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेले आहेत आणि अशा महायुतीमधल्या घटक पक्षाबरोबर काँग्रेस जाणं हे पुण्यातील जो मतदार आहे त्या मतदारालासुद्धा हे पटणारं नाही आहे आणि आमच्यासारख्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनासुद्धा हे पटणारं नाही आहे. आणि म्हणून अजून ही चर्चा ज्यावेळेला शहरामध्ये सुरू झाली, म्हणजे अजून आमच्या महाविकास आघाडीमध्ये
प्रस्ताव जरी आला नसला तरी तुमचा अजित पवारांना विरोध आहे हे स्पष्ट आहे.
आमचं महाविकास आघाडी म्हणून आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस पक्ष यांची जी नैसर्गिक आघाडी म्हणून आम्ही गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून काम करतो आहे, तीच महाविकास आघाडी आगामी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र म्हणून आम्ही जायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जर काही बदल होत असतील, पण काँग्रेस म्हणजे माझं मत असं आहे की काँग्रेस महायुतीतील कुठल्याही घटक पक्षाच्या नेत्यांबरोबर आघाडीमध्ये सामील होईल असं मला वाटत नाही.
नाही, म्हणजे महायुतीतला फक्त एकच घटक पक्ष तुमच्यासोबत यायची तयारी करतो, तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. म्हणजे तुमचा विरोध असेल जर अजित पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडी आली तर?
आमचा विरोध असण्यापेक्षा आमची काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे की आम्ही काँग्रेस पक्षाची जी आमची वैचारिक भूमिका आहे, पुणेकर मतदार जो काँग्रेसच्या पाठीशी गेले अनेक वर्ष दशकं राहिलेला आहे, आम्हाला ती जी आयडिओलॉजी आहे त्या आयडिओलॉजीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेला बसून जी लोकं आहेत त्या पक्षाबरोबर आम्ही जायचं नाही असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं एक फार मोठा मतप्रवाह आहे.
तुम्ही ही भूमिका पक्षाच्या बैठकीत मांडली आहे?
मी पक्षाच्या बैठकीमध्ये सुद्धा मांडली आहे. आम्ही काँग्रेसच्या आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांनासुद्धा मी कळवलेलं आहे. आणि विशेषतः 105 165 ज्या पुणे महानगरपालिकेच्या जागा आहेत त्या 41 प्रभागामध्ये काँग्रेसकडे इतके चांगले उमेदवार आहेत, सर्व समाजातील सर्व घटकामधील तरुण आहेत, महिला आहेत, सुशिक्षित आहेत. असं असताना काँग्रेसला जातीवादी पक्षाबरोबर आघाडीमध्ये जाणं हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कुठल्या परिस्थितीत पटणार नाही आहे.
तुम्ही एकीकडे विरोध करताय, दुसरीकडे तुमचेच पक्षाचे शहराध्यक्ष मात्र याचं स्वागत करतायत.
मी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून प्रदेश काँग्रेसचा वरिष्ठ उपाध्यक्ष या नात्याने माझी जी भावना आहे ती मी आमच्या काँग्रेस श्रेष्ठींकडे कळवलेली आहे की आपण अशा पद्धतीच्या आघाडीमध्ये जाऊ नये.
काय म्हणणं काय आलं त्यांचं?
अजून त्यांचं म्हणणं आहे की हा कुठला हीच आपली चर्चाच नाही आहे. आम्ही जे निवडणुकीला सामोरं जायचं आहे ते महाविकास आघाडी म्हणून जे आमचे घटक पक्ष आहेत त्यांच्याचबरोबर आमची चर्चा आहे.
तसं झाल्यास अजित पवारांची राष्ट्रवादी तुमच्यासोबत महाविकास आघाडी सोबत आली तर तुमची भूमिका काय असेल, पुढची भूमिका तुम्ही?
जर आली नाही आली अशा प्रश्नाला आत्ता उत्तर देणं चुकीचं ठरेल, पण आमची स्पष्ट भूमिका आहे की भारतीय जनता पार्टीबरोबर जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्याबरोबर आघाडीमध्ये जाऊ नये.
तर Mohan Joshi यांची भूमिका आहे की भाजपसोबत अर्थात महायुतीसोबत असणाऱ्या पक्षासोबत महाविकास आघाडीने जाऊ नये, अर्थात त्यांचा थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विरोध आहे आणि त्यांनी तसं पक्षश्रेष्ठींना देखील कळवलं असल्याचं Mohan Joshi यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन सुशांत राऊतसह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस मराठी मॅट्रिमोनी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.